झाले आहे पट्टापोट पूर्ण रेडी. दादा आणि वहिनीचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि विशेष म्हणजे त्यासाठी आज आम्ही खरेदी करायला होतो, त्याला पण घेतलं सोबत, त्यानिमित्तानं घेतलं किंवा आपल्याला सोनं वगैरे. तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे सोन्याच्या दुकानात. नाही तो पाहिलाच असेल बघा, म्हणून अशा प्रकारचं खेळत आहे चेअरसोबत. जस्ट हा बस बस तू बस बस ना. तर म्हणून अशा प्रकारचं खेळत आहे आणि थोडंसं सोनं वगैरे काढायचं आहे त्याच्या हिशोबानं सर्वजण आलेलं आहे. वहिनी आलेल्या आहे सोबत आपल्या आणि आई आलेली आहे आणि तुम्ही हिला ओळखतच असाल, व्हिडिओमध्ये पण पाहिलेलं आहे. म्हणजे आपलं सोनं वगैरे घ्यायचं होतं त्याच्या हिशोबानं आलेले आहे माझी मिसेस. चला असं थोडंसं बघितलेलं आहे, त्यामध्ये बघितलं सर्व हे सोन्याचं वगैरे दुकान म्हणजे चांगल्या प्रकारचं होतं आणि रेट पण थोडंसं व्यवस्थित सध्या सांगितलं त्यांना, ज्या प्रकारे त्याच्या हिशोबाने आम्ही घेतलेलं आहे आणि जस्ट त्यामधून काढलेलं आहे. हे तर तो पाहिलंच असेल त्याच्यामध्ये आधी किंवा कशा प्रकारचं काढलेलं आहे. आणि हे पण काढलं थोडंसं डोरलं ना काढलेलं आहे, पेंडॉल म्हणतात त्याला. डोरलं दुसरं राहणार आहे, ते काढायचं आहे, बाकी आहे. हे पोत पण काढलेले आहे, आईसोबत आलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवायचं होतं व्हिडिओमध्ये कोण कोण आलं होतं, तर बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये कोण कोण आलं होतं. जे आपले कपडे घेण्यासाठी आले होते त्यापैकी म्हणजे एक दोन जण आलेले नाही आहे, कारण पिंजरवरून दोघंच जण आलेले होते आणि बाकीचे आम्ही घरचे. अशा प्रकारचे सर्व जणांना पाहिलं, थोडंसं त्यामधलं पसंत केलेलं आहे पेंडॉल आणि पट्टापोत. हे काढलेले आहे. हा नाही, सध्या नाही घालता येणार. अशा प्रकारचं आवडले ना. अशा प्रकारचं आहे. कारण सोन्याचं दुकान वगैरे असलं तर थोडासा विचार करूनच चालू पुरं घ्यावं लागतं सर्व काही, ते हिशोबाने घेतलं आहे सर्व. आणि इकडं बिल वगैरे करत आहेत, ते चालू आहे सर्व. आणि थोडंसं राहिलेलं तुम्हाला दाखवायचं, आणखी काय काय राहिलं ते दाखवणारच आहे थोड्या वेळात. तर आजी आपल्यासोबत आलेलं नाही आहे, आजी थोडंसं घरीच थांबलेलं आहे, तर घरी पाहिजे कोण ना कोण त्याच्या हिशोबाने. तर अशा प्रकारे सर्व पाहत आहे, जे ॲक्च्युअली पाहणं झालेलं आहे, पण तरी मन झालं का जाणते पाच आहे का डबल.
हां, कसं आहे, डिझाईन चांगले असतात त्यातले, त्यामुळे असं वाटतेच थोडंसं आपल्याला की कोणतं घ्यावं, हे घ्यावं की ते घ्यावं. सर्व वेटच्या हिशोबानं आणि आपल्याला योग्य वाटेल त्या हिशोबानं सर्व घ्यावं लागते. चांगल्या प्रकारचं. आणि परत आता अंगठी वगैरे आणलेले आहे. अंगठी पण काढायची आहे त्यासोबत. अंगठी आता कोकासाठी काढणार आहे पेशल. कोकाचा प्रोग्राम बाकी आहे आपला, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. एकाच दिवशी खूप सारे प्रोग्राम येणार आहे, त्याच्या हिशोबाने चालू आहे सर्व काही. तर अंगठी आहे त्याच्या हिशोबानं
इथं आपण बोललो
चालू.
अंगठी घ्यायची ना?
अंगठी पण घ्यायची आहे, त्याच्या हिशोबानेच बोलवलेलं आपण.
हा. अंगठी घेतल्या पेंडल नव्हतं वाढवायचं.
तर अंगठ्याचं थोडं
हे आपलं पेंडल म्हणतो हे पट्टापोट.
अंगठ्याचं थोडं चालू होतं, अंगठे थोडं चालू होतं विषय मागं पुढे, त्या हिशोबानेच घ्यायचं होतं आपल्याला. म्हणू काय करताय तू इकडं? इकडं बघ, नमस्कार कर इकडेच. अरे वा, म्हणूनच का नमस्कार तुम्ही नेहमी घेता आपल्या, कारण आता लोक नमस्कार करत नव्हते म्हणून आता चांगल्या प्रकारे नमस्कार करता आपल्या व्हिडिओमध्ये. आणि दादा पण आहे सोबत, मोठे दादा. तुम्ही बरंच वेळा म्हणता की मनस्वी. तर चालू आहे थोडंसं बघणं वगैरे, जे योग्य वाटेल त्यामधलं काढायचं आहे आणि नंतर करायचं आहे आपलं शूट वगैरे. तर अशा प्रकारचे सर्व काही जे कारण पूर्ण बघावं लागते आणि त्यानंतर घ्यावं लागते, त्या घेतानाच आपल्याला याच्या हिशोबानं सर्व चालू आहे. आणि वहिनी पण आलेल्या सोबत, कारण घरून म्हटलं की बा एकट्याला काही समजणार नाही, तर आपण बघूया आणि सर्वांसाठी घेऊया. म्हणजे एक दोन जणांना बघितलं चांगलं राहते. त्याच्या हिशोबानं दोन तीन जण आलेले घरून.
एवढ्याच त्याच्यात.
तर असं पाहणं चालू आहे, जे योग्य वाटले ते निवडायचे आहे त्यामधून. आणि
हे चांगलं आहे, मग नवीन मध्ये आहे पूर्ण. आता अशाच चालू आहे.
तर आपण पहिले पट्टापोत काढलेली आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे पेंडॉल आणि पोत घेतलेली आहे. आणि त्यानंतर अंगठी वगैरे पाहणं चालू आहे. आणि थोडंसं त्याच्या आधी पण कानातले पण घेतलेले आहे, कानातले पण दाखवतो थोडं 2 मिनिटात, म्हणजे 2 मिनिटात तुम्हाला दाखवतो.
मुळाच्या वेळेस इथे येतात ना.
पण ते कमी होऊन जातं ना.
बघा, अशा प्रकारे चांगलं दुकान आहे. विशेष म्हणजे आम्ही वेळेवर चाललो, कारण नेमकेच दुकान उघडलं होतं त्यांनी. बघा, अशा प्रकारे दुकान वगैरे आहे आणि तिथं लिहिलेलंच आहे मंगळवारी बंद राहील. तर कारंजाचं मार्केट सोनाराचं जे दुकान आहे, सर्व सर्व दुकान लाईन ते मंगळवार दिवशी बंद असते. त्या हिशोबाने आम्ही संडेलाच आलेलं आहे, रविवारला. आणि बघा, अशा प्रकारचं सर्व काही काढलेलं आहे. आपलं जे घेतलेलं आपण ते इकडे काढलेलं आहे, पट्ट्या पोत आणि पेंडॉल. तर ते आधी काढलेलं कुठे आहे आपण? आता याच्या आधी काढलेलं आहे ना, कानातले वगैरे काढलं दाखवून द्या.
कानातले काय पॉलिश करायला दिलेले.
हां, तर कानातले पॉलिश करत आहे.
येऊ द्या ना, नंतर काढू. एका दमान दाखवून देऊ.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
पेंडॉल हे काढलं का हे काढलं?
पेंडॉले काढलेलं आहे.
हे आहे ना,
हां, हे आणि कानातले आहे ना काढलेले जस्ट ते दाखवून द्या.
हे डोरले.
हां, तेच.
ते येऊ द्या ना, एका दमानं फोटो काढता येते आपल्याला.
हां, दोन. हां, ठीक आहे, ठीक. तर जस्ट आता आलेले आहे पण म्हणजे बनवायला गेले होते तिकडं कानातले आणि घालून बघत आहे. त्याला ठेपी राहते ना, बस बस ठेपी राहते.
का बाहेर म्हणा तेच म्हणा.
अशा प्रकारचे कानातले वगैरे घेतलेले आहे. ढिले वाटत आहे का थोडे? का येईल फिटिंग नंतर?
करायला ना पहिले हा गेलं.
हां, अच्छा, ठेपी वगैरे घातल्याच्या नंतर फिट होईल.
हे काय बोललं
हां,
सांगितलं ना त्याला घेऊन जा ना. काय
कानातले झालेलं एकदाचे फिक्स, कारण पहिले पाहिलं होतं आम्ही, त्याच्या बघितले आणि त्यानंतर काढले आणि ते गेले होते सर्व व्यवस्थित करायला, फिटिंग वगैरे करायला गेले होते, फिटिंग करून आले.
2 मिनिटाचं काम आहे, वेळ नाही लागत.
आणि जस्ट तुम्ही बघा, अशा प्रकारचे घेतलेले आहेत कानातले.
4:45, 4:45.
हां, थोडंसं बिल वगैरे चालू आहे बनवणं.
कुठं बसतो तू?
तर अशा प्रकारे चालू आहे सध्या पोत बनवणं.
अरे पोत बसवून आणा लागतं.
हो, तुझीच मम्मी आहे.
एकाचं तोंड उघडं नाही ते आपल्याला जमणार नाही. दिला असेल.
तर बघा, अशा प्रकारचं थोडंसं आलेलं आहे. हे जे असते उल वगैरे, तर याला स्पेशल बनवावं लागते आणि कट वगैरे करावं लागते त्याच्या हिशोबानं. हे जे आहे तर याला उल आहे आणि लगेच बसवलं जाते. त्याच्या हिशोबानं थोडंसं परत त्याला पाठवायचं आहे बनवायला, कारण ते फिट वगैरे होणार नाही आहे, त्याच्या हिशोबानं चालू असतं. काय पाहिजे? काय पाहिजे? ते पाहिजे तुला? मनी पाहिजे काय?
नमस्कार पाहिजे, नमस्कार पाहिजे.
म्हणून नमस्कार मस्त करते. नमस्कार घेतला त्याचा व्हिडिओमध्ये आपल्या. आणि बघा, अशा प्रकारचं दुकान आहे. आम्ही जेव्हा सोनं वगैरे खरेदी करायला असलं, सोनं घ्यायचं असलं तर या दुकानात येतो, कारण जवळपास म्हणजे आमच्या शेताच्या शेजारीच आहे यांचं शेत. थोडंसं ओळखीचे आहेत तर जवळचे, त्याच्या हिशोबाने आम्ही इकडे येत असतो दुकानामध्ये. सर्वजण आलेलं आहे आणि सोबत आपल्या व्हिडिओमध्ये आजपर्यंत दिसलेलं नाही आहे अभि. अरे.
तो काय म्हटला तो मुलगा?
तर पहिले आपण कानातले बघितले होते, त्याच्यानंतर आता हे ठेपी आहे ना, ठेपी आलेली आहे याची फिट करण्यासाठी.
ते घाबरू लागले, एवढं भाव आहे म्हणे, तुम्ही एवढा भाव नाही ऐकला. म्हटलं माझ्या टेबल कॅचचा व्यवहार आहे, हा काय घाबरायचं काम आहे?
ठेपी वगैरे पूर्ण फिट करून देणार आहे कानातले.
आपण ते तसे माणसं नाहीच आहे. माणसं पण त्याला इथं ये म्हटलं ते यायला तयार नाही.
आणि हे पण झालेलं आहे फिट.
मी बाहेर गावी गेलो होतो.
इकडंच बघा, इकडेच अशा प्रकार झालेले सर्व फिट वगैरे आणि फिट झालेले
मी बाहेर गावी गेलो, म्हटलं सोड तिथं, म्हटलं एवढं टेन्शन करू नका. दोन आहे ना ते.
ते झाले आहे पट्टापट पूर्ण रेडी.
लग्नाच्या आधी नसतं गेलं.
ते एखाद्या दिवशी
तर मित्रांनो, अशा प्रकारचं बघा आमचं झालेलं आहे सध्या सोन्याचं जे आहे सर्व खरेदी.
नाही तर कोणाची आणणार.
तर अशा प्रकारची खरेदी चालू आहे. जस्ट आता हे सर्व सामान निवडून त्याच्यापैकी एक काढलेलं आहे,
त्याच्यावर मार्कर मार.
मनी दोरलं अशा प्रकारचं. आणि त्यानंतर तुम्हाला सांगितलं काय काय सामान घेणार आहे तर ते सर्व दाखवणार त्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर कानातले पण काढलेलं आहे सर्व आणि घालून पण दाखवलेलं आहे विशेष म्हणजे व्हिडिओमध्ये. आणि अंगठी पण दाखवलेली आहे तुम्हाला बघा, अंगठी पण चांगल्या प्रकारची काढलेली आहे. अंगठी.
तर अशा प्रकारची अंगठी वगैरे आहेत. तर कशीच हा व्हिडिओ तुम्हाला कशा प्रकारचा वाटत आहे तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि बघा अशा प्रकारचं हे पण घेतलेले आहे पट्टा पोत, आणि त्याच्यासोबत एक पेंडॉल येत असते, पेंडॉल पण घेतलेलं आहे. अशा प्रकारे सर्व झालेले आहे सोन्याची खरेदी. काय वाटत आहे विशेष? तर तुम्हाला असं विशेषमध्ये आपण सोबत बरेच जण आलेले आहेत, 4-5 जण आलेले आहे, सर्वजण आलेले होतं. आणि अशा प्रकारचे सर्व खरेदी वगैरे झालेले तुम्ही पाहिलं असेल आणि घालून पण दाखवलं मग व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा आता पॅक करायचं आहे. एक मिनिट, टिप्या वगैरे आहे सर्व. आणि एक मिनिट, दादा कुठे आहेत ते? आणि जवळपास झालेलं आहे सर्व खरेदी. आता जायचं आहे आम्हाला घरी. इकडे बघ, इकडेच कसं वाटत आहे खरेदी केल्यावर? चांगलं वाटत आहे ना? तर थोडंसं असतेच, प्रत्येक बाजून चालू थोडंफार चालतेच आहे खरेदीच्या बाबतीत. अशा प्रकारे सर्व खरेदी वगैरे झालेली आहे आमची जस्ट. तर एक तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, हे बघा तोरडी आणि जोडवे, हे पण असतात विषय, ते राहिले होते दाखवायचे, हे बघा. तर ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून दिलेले आहे. आणि जवळपास झालेले आमचे सर्व खरेदी आता तर निघायचा वेळेस केलं.
त्यांच्याजवळ then तेच काढते आता. हे ठेवून द्या तुम्ही बॅगमध्ये.
ओके बाय, ठीक आहे, संपलेलं आपलं सर्व. तर बघा आमचं जस्ट आता झालेले आहे खरेदी, म्हणजेच सोनं वगैरे खरेदी केलेलं आहे. आणि आज विशेष म्हणजे आहे दादाचा लग्नाचा वाढदिवस, दादा आणि वहिनीचा लग्नाचा वाढदिवस आहे. आणि विशेष म्हणजे त्यासाठी आज आम्ही खरेदी करायला होतो, त्याला पण घेतलं सोबत, त्यानिमित्तानं घेतलं किंवा आपल्याला सोनं वगैरे खरेदी करायचं होतं. आणि विशेष म्हणजे ते, आणि त्याच्यानंतर खरेदी झालं सर्व आमचं. आणि लगेच आलो आम्ही आता जेवण करायला. तर इथं चांगल्या प्रकारचं हॉटेल होतं कारंजामध्येच आम्ही सध्या सर्वजण आलेले आहे. चला म्हटलं बा आपलं सर्व खरेदी झालेली आहे, त्यानंतर लगेच थोडंसं जेवण वगैरे करावं. आणि असं होता प्रोग्राम की दादा आणि वहिनी पण घ्यायचं होतं व्हिडिओमध्ये आपल्यासोबत. दादा पण आलेला आहे, मग पण बघितलं तुम्ही, आणि वहिनी पण आहे, आई पण आहे, आणि आईची सून ती पण आहे व्हिडिओमध्ये आपल्या. म्हणून काय करताय तू? अरे वा. तर बघा म्हणू पहिले मगाशी पण बघितलं चेअरमध्ये सोबत खेळत होते आणि वरती बसून आता ते पेपरसोबत खेळत, टिश्यू पेपरसोबत खेळत आहे. तर अशा प्रकारचे सर्वजण आम्ही आता आलेला इथं थोडंसं जेवण वगैरे करायला सर्वजण बसणार आहे, जेवण करणार आहे, ऑर्डर वगैरे दिलेली आहे. आणि अशा प्रकारचं थोडंसं नियोजन होतं आमचं की केक वगैरे कापायचा होता दादाच्या ॲनिव्हर्सरीचा.
तर दादा म्हणत होता की बा खूप उशीर झालेला आहे, आता केक वगैरे आपण काही घेऊन ये, थोडंसं जेवण वगैरे करू, तर झाला तर केक घरी कापू. तर अशा प्रकारचं सध्या आम्ही सर्वजण आलेलं आहे आणि अशा प्रकारचं नियोजन चालू आहे सध्या. तर थोड्या वेळातच पुढचं तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारचं मनू, वहिनी आणि दादा सर्वजण आलेलं आहे आम्ही जेवण करायला.
मिठाचं मिठाचं.
आई पण आहे. चला म्हटलं बा, खूप दिवसानंतर भेट झालेली होती आणि सर्व जेवण वगैरे करायचं आहे. अशा प्रकारे त्या हिशोबाने सर्व ऑर्डर वगैरे दिलेली आहे. आणि इथं तंदूर रोटी वगैरे नव्हती, तर तवा रोटीच बोलवलेली आम्ही. अशा प्रकारे सर्व जेवण वगैरे करायचं आहे आणि लगेच जायचं आहे आम्हाला आता घरी. मनू, बाय कर एक वेळेस. मनूचं बाय घेतलेलं आहे आणि सर्वांचं जेवण झाल्याच्या नंतर लगे आम्ही जाणार आहे घरी. ओके, तोपर्यंत बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओनंतर.
चला बस.
तर मित्रांनो, अशा प्रकारचा आमचा सर्व आजचा जो कार्यक्रम आहे तो इथंच संपलेला आहे.
कोणी पाहिजे तू? मी खाली येते.
जस्ट आम्हाला निघायचं आता घरी. तर बघा, दोघं सोबत आले होते, दोघं सोबत जाणार आहे तर घरी. आणि मनू पण आहे. मनू बघा कशा प्रकारे मान करताय. <laughs> इकडे बघ ना मनू.
हॅलो हॅलो
हो, बाय कर इकडे सर्वांना.
म्हण बाय.
हॅलो.
इकडे
हा हा, निघालो आता.
आणि आई पण आहे.
हो हो, बस.
मनू करत आहे तिच्या काकूला बाय.
जा.
आणि आई पण आहे. तर आमचं सर्व जेवण वगैरे झालेलं आहे. आणि आज विशेष तुम्हाला सांगितलेलं आहे, आपण सोनं पण खरेदी केलेलं आहे.
आई येतो मग.
आणि दादा आणि वहिनीचं आज लग्नाचा वाढदिवस पण होता, त्याच्यामुळे स्पेशल जेवण पण झालेलं आहे.
आई फोन करतो.
आणि मनस्वी पण आहे आपल्यासोबतमध्ये. मनस्वी तुम्हाला सांगितलं असेल, मोठे दादा आपले अमोल दादा आणि वृषाली वहिनी आणि आपले मनस्वी त्यांची मुलगी. तर अशा प्रकारे जेवण झालेलं आहे आणि आता आम्हाला निघायचं आहे घरी. तर तोपर्यंत भेटूया आपण. Okay, bye.
Bye कर म्हणून.